पुढे तुम्ही घरात ना ना? मला मला पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष ले नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखे समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची कळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या द्यांतर मंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू बिरा करू नको चूक रवीकडे कडे आणि अंगारा फूक देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागतील तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय गणेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लावून अमलीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा हाय अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ नाही लावू नको बारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप

आणि उठतो झोपेतून मला एक ताईच बनवून द्या ना बाबा <laughs> बाकी तुमच्या आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतोस ये पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा ह्याच्या वर्षी सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी <laughs> बाळा हातायत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल विसके आता आणतोस का नंतर <laughs> बोलू नको काय मी गावठी बीत नाही आग घेत आहेत आणि चल जा घाई घाई <laughs> <laughs> मागा पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको माळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघाले